उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
बागड उद्धव पुंडले. थांबा ताई, थोडा वेळ आहे अजून. ताई, शाई लावा. बापरे ताई, चिठ्ठी द्या, चिठ्ठी द्या आणि त्यांच्याकडे जमा करा आणि शाई लावा. हो, एवढं करतो.
प्रत्येक बारीक गोष्टीचं आहे ना रिपोर्टिंग मध्ये. पण दोनच दिवस, दोनच दिवस.
Dhule जिल्ह्यामध्ये आज पिंपळनेर, शिरपूर आणि सिंदखेडा या ठिकाणी मतदान सकाळी 7:30 वाजल्यापासून शांततेत चालू आहे. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण एक कंपनी SRPची आणि वरतून ॲडिशनल 2 प्लॅटून SRPचे आपल्याला प्राप्त आहेत. जवळजवळ 450च्या आसपास आपल्याकडे होमगार्ड आपल्याकडे प्राप्त आहेत. आपण RCP देखील 3 ठिकाणी डिवाइड करून या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तसेच पोलीस मुख्यालयातील देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आपण दिलेला आहे. या ठिकाणी तिन्ही ठिकाणी DYSP रँकचे ऑफिसर्स प्रभारी आहेत आणि सगळीकडे सेन्सिटिव्ह एरियामध्ये पेट्रोलिंग चालू आहे, सेक्टर पेट्रोलिंग चालू आहे आणि सगळीकडे शांततेत मतदान चालू आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.